सध्याच्या धाराशिव जिल्ह्यातील लोहारा तालुक्यामध्ये एक कानेगाव नावाचं गाव आहे. हे गाव एका संताच्या नावानं प्रसिद्ध आहे. त्या संताचं नाव आहे संत मारुती महाराज. पण संत मारुती महाराजाबद्दल या परिसरात किमान 3-4 जिल्हे एवढंच नव्हं तर बाजूचे 1-2 राज्य या ठिकाणी सुद्धा लोक त्यांना एक सगळ्यात चांगला संत म्हणून त्यांचे भजन, कीर्तन, पूजन, त्यांचं प्रतिमा पूजन करतात. पण बऱ्याच जणाला त्यांच्याबद्दल तेवढीशी पुरेशी माहिती नाही आणि अशी माहिती असलेला शिवाय त्यांच्याबद्दल खूप चांगल्या पद्धतीने लिहू शकणारा एक लेखक आता तुमच्याबरोबर संपर्क साधणार आहे. मी आपल्याला विनंती करणार आहे की त्या लेखकाचं महाराजाबद्दलचं मत आता आपण ऐकून घेऊया.
रामकृष्ण हरी. श्री संत मारुती महाराज कानेगावकर यांच्या जीवनाबद्दल बोलत असताना की लहानपणी एक बालक पंचमहाल या ठिकाणी जन्मलं, तिथून त्याच्या जीवनाची सुरुवात झाली. ते इकडं आईवडिलांचं लवकरच देहावसान झाल्यामुळं त्यांनी काय केलं तर ते एका निराधार लेकरासारखं हिंडू लागलं. नंतर त्याच्या नातोगोत्यांनी, चुलत्यांनी, जवळपासच्या लोकांनी काय केले, त्यांचं पालन पोषण केलं. सदैव देवामध्ये रमण राहणारा, टाळ दगडाची टाळ हातात घेऊन टाळ वाजविणारा हा संत लहानपणापासून देवाकडे आकृष्ट झालेला होता. तेरची वारी पायी करायची, पंढरपूरची 15 दिवस महिन्याची वारी करायची. एवढंच नसून गावोगावी विनय उभा केले त्यांनी, ज्ञानेश्वरी पारायण सोहळा केला, लोकांना नामाच्या मार्गी लावलं. आणि अशा या संतांच्या चरित्राबद्दल मला जरा मनामध्ये वाटलं की आपण प्रत्यक्ष यांना पाहिलो आहे आणि अंत्येष्टीच्या वेळेस मी जवळ होतो आणि तिथं मी एक मनोकामना पूर्ण केली की आपण यांच्या जीवनावर एखादा मोठा ग्रंथ किंवा काहीतरी रचना करावी. म्हणून मी स्वतः तर त्या पिरियडपासून मी सुरू केलं लिखाण. ते 9 वर्षा 9.5 वर्षामध्ये जवळजवळ 34-35 अध्याय पूर्ण केले. नंतर शुद्धीकरण करत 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 आज या ग्रंथाचे जवळजवळ 8670 ओव्या आहेत. यामध्ये त्यांचं बालपण, लोकांना सामूहिकरित्या कसं एकत्र करायचं ही कला संत मारुती महाराजांकडे होती. त्यांनी कसलाही भेदभाव कुठल्याही त्यांना पाहता आला नाही. सर्व मनुष्य जात ही एकच आहे. आपण फक्त काय तर त्यांना ज्ञान देऊन पुढे काढायचं आहे, पुन्हा उद्धरून घेऊन जायचं आहे, ही त्यांची निष्ठा होती. मानवी मनाला एक कळवळा येत होता, तो महाराजांच्या मनाला येत होता. हे लोक कधी उद्धरून जातील, परमार्थाकडे कधी येतील. गावोगावी कुणाच्या पुण्यतिथीला, कुणाचा श्राद्धाचा असो, त्यांच्याकडे चोपडी वही होती, कसली वही नव्हती. ते त्यांनी काय करत, बरोबर त्या तिथीला त्या ठिकाणी जाऊन त्यांना काय तर त्या त्यांच्या तिथीचा कार्यक्रम कीर्तन करून किंवा भजन करून त्या दिवशी जागर करून त्यांच्या घरी जाऊन बरोबर त्या टायमाला यायचे. महाराजांना कुणी कधीही कुठेही पाहिलं तरी ओळखाची खूण होती. कपाळावर बुक्का कुणाच्या दिसला की गावात महाराज आलेत मग तिकडं लोक वळायचे. बगलमध्ये काय हडपी असायची, त्याच्यामध्ये चुरमुऱ्याची लाह्या असायच्या, बुक्क्याचे डबे असायचे आणि सांगायचे, ह्या कुणी पाया पडलं की बुक्का लावायचा, हा हे तुमच्या वडिलाचं, हे तुमच्या आईचं, हे तुमच्या भावाचं, सर्व मला बैलगाडीत घेऊन आलतो ना त्या गाडीवानाचं, असं करून शेर दीड शेर लाह्या त्यांच्या त्या पदरात टाकायच्या. यांच्या हाडपीतली लाही कधी संपलीच नाही. सदैव मुठमुठ प्रत्येकाला चालूच असायची. कोण त्या झोळीत लाह्या घालत होता कोणास ठाऊक भगवंत, पण त्यांना कमी पडू दिलं नाही. हातात जे काय दर्शन घेऊन आलेला पैसा होता तो पैसा त्याने मोठमोठ प्रत्येकाला, कुणाला ब्राह्मणाला, कुणाला गोसाव्याला, कुणाला टाळकरी विनेकरी, कोणी यात्रा करणार आहे, कोणी झेंडेकरी आहे, ह्या प्रत्येकाला त्यांनी ते वाटत जायचं. आणि त्याला ते पण सदैव किसा काय भरलेला असायचा आणि सदैव रिता होत होता. जिथं भरला तिथंच रिकामा करून जायचे, पण मोह कसला नाही. ते हटाथटाने फटा रंगोनी जटाधरीची मठाची उठाठेव करे. महाराजांनी मठाची उठाठेव कुठे केली नाही. स्वतःचं काय म्हणजे स्वतः करता मला असं राहावं तसं राहावं कधी त्यांनी कुठं कुठं सुद्धा केलेलं नाही. दुसऱ्याकरता जीवन असतं वारकऱ्यांचं, संताचं, हे त्यांनी दाखवून दिलं. मनामध्ये कसलाही लोभ मत्सर कसलाही कोणाकडे राहू नये ही त्यांची एक अत्यंत होती. म्हणे तुका म्हणे माझा भोळा भाव देवा गायन केशवा पांडुरंग, या उक्तीप्रमाणे महाराज प्रत्येकाला आपला भोळा भाव देत होते आणि त्या भोळा भावातून परमार्थ जवळ करत होते. संताचं चरित्र सांगायचं, संताच्या काय तर त्यांचा आवडता अभंग देव सारावे परते संत पूजावे आरती, हा अभंग त्यांचा सदैव याच्यावर नाही नाही म्हणलं तर एक 1500 वेळेस त्याच्यावर त्यांचं कीर्तन झालं असेल. कीर्तनातून बोधच एवढा की काय आज उद्या एकादश आहे, पांडुरंगाला आपण दर्शन द्यायचा जायचं आहे, मग पांडुरंगाची वाट धरा, जीवनाची वाट सुलभ होईल. ही सुलभ वाट करण्याकरता त्यांनी प्रत्येकाच्या मनामध्ये काय तर पांडुरंग जागी केला. पण हो काय वाळवंटामध्ये तिथं कीर्तन केलं. नवे नवे वाळवंटात स्वतः जाऊन नंदू हरिदास महाराज पंढरपूरचे यांच्या घरी उतरायचे, तिथं काय रिंगणीकराच्या मठात उतरायचे. पण जिथं जाईल तिथं संताबरोबर भक्तांचा लवजमा असायचा.
विठू माझा काय तर देणार आहे, घेणारा नाही, तर देणार आहे. विठोबाचं दर्शन घ्या, विठोबाकडे दर्शन मागा. मग काय व्याप्ती मागू नका पांडुरंगाकडं, फक्त काय मागा तर दर्शन मागा. संत दर्शने हा आत्मलाभ, हा आत्मलाभ प्रत्येकाने घ्यावा अशी त्यांची इच्छा होती. प्रत्येका ठिकाणी जायचं, महाराजाचे त्यांचे गुरु वास्कर महाराजाच्या फडावर घेऊन जायचे आणि तिथं काय तर एखादा 10-20 माणसे एकदा गोळा करायचे आणि आपल्याला दादाच्या इथं जायचं आहे, तात्यासाहेबाच्या इथं जायचं आहे, त्यांच्याकडून माळ घालायचे तुम्हाला, चला म्हणाले महाराज म्हणायचे. नंतर नंतर महाराजच स्वतः, महाराजाचं एक प्रकारचं दैवत्व अंगात प्राप्त झालं, महाराजच स्वतः माळ घालू लागले. इतकंच नव्हे तर प्रत्येकाच्या कुणाचा लय जीवाचा आवडीचा भेटला तर आला मला घ्यायचं, हां तुम्ही यांच्या हो का, फलाण्या गावच्या हो का, असं म्हणून विचारायचं. विचारून एवढंच नाही तर काय करायचं, वा वा तू माझ्या संताचा माझ्या वारकऱ्याचं लेकरू आहे म्हणायचं, मुठभर लाह्याचा प्रसाद त्यांना द्यायचा. या लाह्याच्या प्रसादानं संत मारुती महाराज आपल्या मराठवाडा 2-3 जिल्ह्यामध्ये बीड, उस्मानाबाद, इकडं लातूर आणि पलीकडं विजापूरपर्यंत महाराजाची कीर्तन झाली आहे. आपलं आळंद तालुक्यापर्यंत महाराजांची कीर्तन झालेली आहे. इकडं पंढरपूरपर्यंत कुठेही त्यांच्या कीर्तनाचा सोहळा झालेला आहे. आणि सद्गुरूंनी काय तर एकमेका मुखी घालू देऊ हुंबरी अशा पद्धतीने काल्याची कीर्तन केली. संताची पायी हा माझा विश्वास, दृढ भावे दास झालो ऐसे, असं त्या संताचा, त्या महात्म्याचा, त्या पांडुरंगाचा मी दास आहे असं लोकांना समजून सांगायचे. या ठिकाणी आजच्या याकरिता मी एवढंच निवेदन करतो की संताचे पायी हा माझा विश्वास, दृढ भावे दास झालो ऐसे. त्यांच्या जीवनावर 35 अध्याय, जवळजवळ 150-200 गाव एकल्या एरियातले सगळे, आणि जिथं महाराज पोचलेत ज्या गावात तिथं जाऊन तिथं त्यांचं कीर्तनाचा सोहळा ऐकून, त्यांचं कार्यक्रम ऐकून, त्या गावातील लोकांचे काय महाराजाबद्दल असलेले लिखाण ते घेऊन त्यांच्यावर ओव्या केल्या आणि त्या जवळजवळ 8670 ओव्याचा ग्रंथ आपल्यासमोर ठेवलेला आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी.